मागील अनेक दिवसापासून महायुतीच्या उमेदवारीचा तिढा सुटत नव्हता. आज मात्र रा- राष्ट्रवादी काँग्रेस शरद अजित पवार गटाच्या वतीने अर्चनाताई राणाजगजितसिंह पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. आपण माझ्या पाठीमागं पाहताय की हा जल्लोष त्याच आज यांचा जल्लोष चालू आहे. आपण त्यांच्यावरून जाणून घेऊया की त्याच्या जल्लोषाचं काय उद्द- कारण आहे ते. मला सांगा, आपण जल्लोष करताय, नेमकं काय उद्देश आहे आपल्या मागचा? आज आज महिलांना उमेदवारी जाहीर झालेली आहे.
अहो, हा तुळजाभवानीचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये अर्चनाताईसारख्या कर्तृत्ववान, कर्तव्यदक्ष महिलेला आज उमेदवारी जाहीर झाली. जल्लोष तर होणारच ना हो. अतिशय आम्हाला आनंद झालेला आहे, कारण आम्ही बऱ्याच दिवसापासून गेली वीस वर्ष झालं ताईंना पाहतोय. सामाजिक आणि राजकीय का का काम करत असताना त्यांनी महिलांसाठी प्रचंड असं काम केलेलं आहे, जिल्ह्यामध्ये विकासाचं काम केलेलं आहे. केशेगाव गटामध्ये त्या प्र प्रथम जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्या दोन हजार बारा ते सतरा. त्यानंतर त्यांनी तेर जिल्हा परिषद गटातून दुसरी निवडणूक जिल्हा परिषदची निवडून प्रचंड अशा मताने विजयी झाल्या आणि त्यानंतर जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्या कार्यकालामध्ये खूप चांगले असे त्यांनी का योजना राबवलेल्या आहेत, महिलांसाठी, लोकांसाठी विकासाची कामं केलेली आहेत. प्रचंड प्रशासनावर पकड असलेला आणि कार्यतत्पर, कार्यक्षमता प्रचंड असलेल्या महिलेला आज तिकीट मिळाले. आनंद तर आम्हाला नक्कीच होणार, निवडून तर आम्ही आणणारच.
महिलां महिलांच्या वतीने तर आपण उत्साह पाहतच आहेत, मात्र राष्ट्रवादी अजित पवार दादा पवार गटाच्या वतीने काय सांग काय उत्साह साजरा केला आपण आज?
आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सामाजिक न्याय विभागाचा अजितदादा पवार गटाचा जिल्हाध्यक्ष आहे. आज या जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय डॉक्टर पदमसिंहजी पाटील साहेबांचा जिल्हा म्हणून ह्या जिल्ह्याची महाराष्ट्रात ओळख आहे. आणि आज आनंदोत्सव असा आहे की आज दिवाळीसारखं वातावरण आहे आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, की परत आपला जिल्हा विकासाच्या दृष्टीनं पुढे गेलेला आहे, गतिमान जिल्हा झालेला आहे. कारण का आदरणीय डॉक्टर पदमसिंह पाटील साहेब आणि आदरणीय राणादादा यांच्या प्रयत्नानं आज जिल्ह्यामध्ये फार मोठी विकासाची कामं झालेली आहेत. आणि सगळ्यात मोठं की डॉक्टर पदमसिंह पाटील साहेबांनी आज अल्प अल्पसंख्याक समाज असेल, आमचा दलित समाज असेल, ह्या सर्व समाजाला घेऊन आजपर्यंत अशी एक मूठ बांधून आज पूर्ण जिल्ह्याचा विकास, सर्व समाजाचा विकास डॉक्टर पदमसिंह पाटील साहेब, आदरणीय राणादादा, आदरणीय अर्चनाताई यांच्या माध्यमातून झालेला आहे.
या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आहेत, यांच्याकडे आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. भैया, काय प्रतिक्रिया आपली?
सर्व भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना या सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक उल्हास व जल्लोष आजच्या या सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील, ज्या धाराशिव उस्मानाबाद या लोकसभेच्या उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जाहीर झालेला आहे. आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये, त्याचबरोबर अभिमन्यूजी पवार साहेब, राजाभाऊ राऊत साहेब, सुजितसिंहजी ठाकूर साहेब, तानाजीराव सावंत साहेब, बसवराजजी पाटील साहेब, आपल्या राष्ट्रवादीचे सुरेशदाजी बिराजदार या सर्व मार्गदर्शकांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व चांगल्या प्रकारे काम करून जो काही गेल्या पाच वर्षामध्ये ह्या भंगार खासदाराच्या <clears throat> ध्येय धोरणामुळे विकास रखडलेला होता, त्याला त्या विकासाला ह्यापुढे गती देण्यासाठी आम्ही सर्व ह्या लोकसभा इलेक्शनच्या निवडणुकीच्या माध्यमातून कटिबद्ध आहोत आणि सर्व अतिशय तन मन धनाने आम्ही सर्व एकीने निश्चितच ह्या देशाचे लाडके पंतप्रधान परत एकदा नरेंद्रजी मोदी साहेब यांना स्थापित करण्यासाठी अहोरात्र कष्ट करू अशी आमची सर्वांची भावना आहे.
आपण पाहिलं की महायुतीच्या तिन्ही पक्षाकडून अर्चनाताई राणाजीसिंह पाटील यांच्या जो उमेदवारी घोषित केली आहे, निश्चितच यांनी त्याचं स्वागत केलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अर्चनाताई राणाजीसिंह पाटील यांना लाखोच्या मताधिक्याने निवडून आणण्याचा संकल्प यावेळी महायुतीच्या वतीने करण्यात आलेला आहे. अमजद सय्यद, लोकमत न्यूज, धाराशिव.